वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. प्रथम तर मी सर्व शेतकरी मित्रांचे धन्यवाद देतो की त्यांनी मला सपोर्ट केला. शेतकरी मित्रांनो, आपल्या अशा सपोर्टची गरज राहील आणि आपल्याला नेहमीच अनुभव घेतलेले आणि रिअल सर्व गोष्टी सांगण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनल चालू करून आपल्याला अवघे तीन महिने झालेत. तीन महिन्यात आपण वन के सबस्क्रायबरचा टप्पा गाठलेला आहे. हे फक्त शेतकरी मित्रांच्या सपोर्टमुळं शक्य झालंय. तर शेतकरी मित्रांनो, आजचा लाईव्ह आपण सकाळी सकाळी आपण आपल्या कपाशीला, जी की पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली आहे, साडेतीन पावणे चार फुटाचा पट्टा आहे, त्यामध्ये आपण आज दुसरी फवारणी व्यवस्थापन करत आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या व्यवस्थापन करत असताना या कपाशीवर जास्त प्रमाणात काही रोग नाही. माव्याचा प्रादुर्भाव बघू शकता तुम्ही, माव्याचा प्रादुर्भाव आहे, पण थ्रिप्स तुडतुडा याचा काही प्रादुर्भाव आणखी या कपाशीवर झालेला नाही. तर शेतकरी मंडळी, आता पहिल्यांदा आपण फवारणी केली त्यावेळेस आपण उलाला लिक्विड ह्युमिक आणि एकोणावीस एकोणावीस याची फवारणी केली होती. आता या फवारणी व्यवस्थापनामध्ये आपण काय काय फवारतोय ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर शेतकरी महाराष्ट्राच्या या आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब आणखीही केले नसेल तर मी नक्कीच आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता शेतकरी मित्रांनो, आपण या फवारणी व्यवस्थापनामध्ये एक कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यासोबत एक टॉनिक आणि आळीनाशक फवारत आहोत. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक किती आपल्या कपाशीवर कीटक किती जास्त प्रभाव प्रभाव कीटक कीटकांचा झालेला आहे हे आधी आपण आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे हे आधी आपण आपल्या शेतामध्ये कीटकांचा प्रादुर्भाव चांगल्या प्रकारे चेक करूनच कीटकनाशक निवडा. आता शेतकरी मित्रांनो, या कपाशीवर दुसरी फवारणी आहे आणि आणखी देखील जास्त प्रमाणात कीटकांचा प्रादुर्भाव नाही, त्यामुळे आपण आता काय कीटकनाशक फवारतोय हे समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून आपण यमराज हे कीटकनाशक फवारत आहोत, ज्यामध्ये की टोलफेन पायराइड पंधरा टक्के ई सी फॉर्म्युलेशन मध्ये आहे. आता हे उत्तम दर्जाचं एक मावा, थ्रिप्स, तुडतुडा याचे नियंत्रण करत असतं. त्यामुळे आपण जास्त प्र-, प्रादुर्भाव कीटकांचा नसल्यामुळे यमराज हे कीटकनाशक निवडलेलं आहे. तर शेतकरी मंडळी, याने आपल्या कपाशीवर जो माव्याचा प्रादुर्भाव आहे तो पूर्णपणे क्लिअर झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ही जमीन लालसर मुरमाड भाग आहे, त्यामुळे या जमिनीमध्ये झाडांचा सर्वांगीण विकास व्हावा, फळफांद्याचं प्रमाण वाढावं व आपल्या कपाशीने चांगला डेरा करावा, त्यासाठी आपण इसाबियन हे एक टॉनिक वापरलेलं आहे, ज्यामध्ये की बासष्ट टक्के अमिनो ॲसिड घटक आहे. तर शेतकरी मंडळी, इसाबियनने आपल्या कपाशीला नक्कीच पातेधारणा आणि फुटवे जास्त निघण्यास मदत होणार आहे. शेतकरी मंडळी, आपण त्यासोबतच एक अळीनाशक जे की आपल्या कपाशीवर पकडीचं प्रमाण होऊ नये त्यासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के घटक असणारे एक फवारणी करत आहोत. हे आपण दहा ग्रॅम प्रतिपंप वापरत आहोत. यमराज आपण तीस एम एल प्रतिपंप आणि इसाबियन चाळीस एम एल प्रतिपंप वापरत आहोत. त्यासोबतच जे की साफ पावडर असतं, कार्बनडिझिम बारा टक्के, मॅन्कोझेब त्रेसष्ट टक्के, हे आपण प्रतिपंपासाठी तीस ग्रॅम फवारत आहोत. आता शेतकरी मंडळी, आपण हे चार कीटकनाशक फवारत आहोत, यमराज एक, इसाबियन एक, इमामेक्टिन बेन्झोएट आणि साफ पावडर. तर शेतकरी मित्रांनो, आपला उद्देश कीटकनाशक आपल्या कपाशीवर कोणते आहे त्याचे योग्य निरीक्षण करून कीटकनाशकाची निवड करणं हा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश आहे. आपण जर कीटकांचा प्रादुर्भाव कमी असेल तर आपण नक्कीच स्वस्तात मिळणारे कीटकनाशक वापरा आणि खर्च कमी करा. शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला आपले शेतकरी मित्र भरभरून प्रतिसाद देत आहेत. आणखी जर आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपलं शेतकरी महाराष्ट्राचा हे चॅनल आपण नक्कीच सबस्क्राईब करू शकता आणि नक्कीच करावं ही मी तुम्हाला विनंती करेल. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तीन चार फवारण्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत, तरी देखील कपाशी त्या शेतकऱ्यांची देखील तशीच आणि आपली देखील तशीच आहे. त्यामुळे कीटकांचा प्रादुर्भाव, कीटकांचा अटॅक जर आपल्या कपाशीवर जास्त प्रमाणात झाला तरच आपण कीटकनाशक फवारणी करावी. जर आपल्या कपाशीवर आपल्याला दोन तीन चार या प्रमाणात कीटक पानावर दिसत असेल तर जास्त महागाईचं कीटकनाशक फवारून उगाच खर्च करू नका. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक फवारताना कीटकनाशक, बुरशीनाशक टॉनिक आपण चार ते पाच लिटर पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून मगच आपल्या फवारणी पंपामध्ये टाका. शेतकरी मंडळी, आपली दुसरीच फवारणी आहे. कपाशी बघू शकता तुम्ही, चांगल्या पद्धतीने कपाशीची ग्रोथ देखील झालेली आहे. आता पावसाने देखील इतकी उघाड दिली की आता पावसाची अत्यंत गरज आपल्या पिकाला आहे. आता शेतकरी मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन या सरकीला झालेलं आहे. आपल्या दादालाड पद्धतीमध्ये दुसरं खत व्यवस्थापन आणखी झालेलं नाही, ते आपण उद्या किंवा परवा या दोन दिवसात करणार आहोत. त्याचा देखील आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत की दादालाड पद्धतीमध्ये आपण दुसऱ्या खतामध्ये काय काय वापरतोय ते आपण त्यामध्ये दाखवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपला आजचं हे दुसरं फवारणी व्यवस्थापन शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह करण्यात येत आहे. कारण या शेतामध्ये लाईव्ह साठी रेंज देखील पाहिजे पाहिजे ते आहे, त्यामुळे आपण या शेतामध्ये लाईव्ह प्रक्षेपण आपल्या फवारणीचं करत आहोत. आणि फवारणी व्यवस्थापन करताना कधीही उन्हाच्या तडाख्यामध्ये फवारणी व्यवस्थापन करू नका. होतं काय शेतकरी मित्रांनो, उन्हाच्या तडाख्यामध्ये आपण जेव्हा फवारणी व्यवस्थापन करतो, उन्हाच्या तडाख्यामध्ये फवारणी व्यवस्थापन केल्यामुळे आपल्या कपाशीला शॉक लागत असतो. परिणामी जर जास्त प्रमाणात उन्हाचा प्रादुर्भाव असेल, ऊन जर जास्त प्रमाणात असेल तर पातेगळ होण्याचे चान्सेस देखील खूप जास्त प्रमाणात आपल्या कपाशीमध्ये होत असतात. त्यामुळे आपण फवारणी व्यवस्थापन कधी सकाळी साडेदहा अकरा पर्यंत आपलं करून घ्या किंवा मग संध्याकाळी साडेचार पाचच्या नंतर तुम्ही हवं तर एक दीड दोन तास फवारणी व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढील अमावस्याची फवारणी म्हणजे पोळ्याची जी फवारणी आपली राहणार आहे ती एक मुख्य फवारणी गुलाबी बोंड अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ठरणार आहे. त्यामुळे पोळ्याची फवारणी व्यवस्थापनाचा व्हिडिओ सविस्तर माहिती, कीटकनाशक, बुरशीनाशक, अळीनाशक सर्व आपण कोणते वापरायचे, काय किती प्रमाण हे सर्व सविस्तर आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मंडळी तर शेतकरी मंडळी परत आपण एक परत आपण एक व्हिडिओ सविस्तर पोळा अमावस्याचा घेऊन फवारणी व्यवस्थापन अपलोड करणार आहोत. तर परत भेटूया परत भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. शेतकरी महाराष्ट्राला शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला आपण जर सबस्क्राईब आणखी केले नसेल तर आपण शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.